ए बोलणारे चालणारे खंडेरायाला पाहू दे रे, खंडेरायाला पाहू दे रे. ए बोलना चालना, बोलना चालना खंडेरायाला पाहू दे रे. कैवारी तो रे, कैवारी तो रे, रक्षा कर रे जेजुरीचा राजा रे, जेजुरीचा राजा रे. कैवारी तो रे, रक्षा कर रे जेजुरीचा राजा रे. गुण आवडीने गातो रे, गुण आवडीने गातो रे खंडेराया रे, खंडेराया रे. गुण आवडीने गातो रे खंडेराया रे, खंडेराया रे. येड लागलं तुझ रे, येड लागलं तुझ रे. बेल भंडारा रे लावला देवा रे, गुण आवडीने गातो खंडेराया. ए हळद लावला रे भंडाऱ्याचा टिपका रे, बुक्का लावला रे भस्म लावला रे. ए हळद लावला रे बुक्क्याचा रे टिपका रे, भस्म लावला रे. भजन करीतो तुझ रे, भजन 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 करीतो रे तुझ रे, तुझ रे. मल्हारी मल्हारी भेट देना जेजुरीच्या राजा, तूच बेल भंडारा लावणारे लावणारे तुझ्या नावाचं रे, तुझ्या नावाचा रे लावना लावण्याची खान.
खंडेराया बेल भंडारा लावणारे, खंडेराया बेल भंडार लाव रे, तुझी लावण्याची खान रे रे, तुझी लावण्याची खान रे रे. तूच मूर्ती स्वरूपात बसला जेजुरीला, मल्ले मल्ले दैते मारी तूच खंडेराव, मल्ले मल्ले दैते मारी तूच खंडेराय. ये ना माठले राक्षसांना तूच मारण्याला, खंडेराया रे रे खंडेराया रे रे. ये रे माठल्या राक्षसांना तूच मारण्याला रे, खंडेराया रे रे खंडेराया रे. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडलास तर लाईक करा, कमेंट करा. तर मी गाणे असं अडचणीला का म्हणतो, कारण काही न हरामखोर राहते महाराज, काही भडवे, त्या भडवे ना आमचे गाणे ऐकायचे नाही, पण काहीतरी उटमणं करत्या, काहीतरी खोड्या करत्या, खोड्या करून पळात्या. मग त्याच्यापेक्षा आम्ही काट्या कुप्पटेनला गाणे म्हणतो. नम्र विनंती करता करविता. व्हिडिओ आवडलास तर मी दादा खंडेरायाचा भक्त आहे, कारण खास सांगतो की जास्त करून येड लागलं आहे खंडेरायाचं, पहिल्यापासून येड लागलं आहे. आज 7 माझा जन्मसालीच मला येड लागलं खंडेरायांचं. मी 8वी सोडून 9वी शाळा सोडून ही खंडेरायाचं येड लागलं आहे. माझी शाळा कमी होईल, 9वी शाळा शिकेली मी दादांनो. नम्र विनंती करता करविता.